कस्तुरी, गेल्या आठवड्याभरापासून गेल्या अनेक दिवसांपासून थंडीची लाट सक्रिय आहे आणि हीच थंडीची लाट एकोणीस डिसेंबरपर्यंत कायम राहणार असा अंदाज आता व्यक्त केला जातोय. राज्यातील बहुतांश भागात बोचरी थंडी जाणवणार आहे. नाशिकच्या निफाडमध्ये निचांकी सहा पूर्णांक तीन अंश तापमानाची नोंद झाली आहे, तर पुणे शहरातील तापमान आठ पूर्णांक आठ अंशांवर येऊन पोहोचलाय. संध्याकाळी पाच नंतर थंडीमध्ये दुपटीनं वाढ होताना बघायला मिळते. थंडीमुळे दिवसभर उबदार कपडे सुद्धा घालावे लागतायत. आणि याविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी.
गौरी, उत्तर महाराष्ट्रात सध्या थंडीची लाट आलेली आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरावर जो आहे तो पाहायला मिळतोय. राज्यातल्या दहा शहरामध्ये जे आहे ते दहा अंशाच्या खाली जे आहे ते तापमानाची नोंद होते आहे. साधारणपणे दुपारी पाच नंतर संध्याकाळी पाच नंतर जे आहे ते थंडी मोठ्या प्रमाणात जाणवते आहे. दिवसभर सुद्धा हवेमध्ये गारवा असल्याने थंडीचं प्रमाण जे आहे ते जाणवते. पुण्यात सुद्धा आठ अंशाच्या खाली जे आहे ते तापमान नोंदवलं गेलेलं आहे. गेल्या चार दिवसापासून जे आहे ते मोठ्या प्रमाणात पुणेकरांना सुद्धा थंडीना जामोर सामोरे जावं लागतंय. पुणे असेल, बारामती असेल, अहिल्यानगर असेल, परभणी या सगळ्या शहरामध्ये जे आहे ते तापमान दहा अंशाच्या खाली जे आहे ते नोंदवलं गेलेलं आहे. आणि हीच थंडी जी आहे ती आता नाताळपर्यंत अशाच पद्धतीची राहणार असल्याचा अंदाज जो आहे तो हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी थंडीपासून काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. गौरी.
नक्कीच बालाजी, धन्यवाद दिलेले या माहितीसाठी.
तर उत्तरेकडचे थंड वारे वेगानं वाहत असल्यामुळे पुढील काही दिवस महाराष्ट्रात थंडी वाढणार आहे. हवामान विभागानं अजून काही दिवस ही थंडी कायम राहील असा अंदाजही वर्तवलाय. मुंबई शहरात देखील मोठ्या प्रमाणात थंडी जाणवू लागली आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी, पाहूयात.
मुंबई शहरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून थंडी वाढलेली आहे. तापमानाचा पारा घसरलेला आहे आणि थंडीचा गारवा वाढलेला पाहायला मिळतोय. सध्या जर आपण पाहिलं तर मुंबई शहरामध्ये प्रचंड थंडी जाणवत आहे आणि याच गुलाबी थंडीचा आनंद मुंबईकर घेताना पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवस ही थंडी अशीच जाणवणार असल्याचा हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे. मात्र सध्या जर आपण पाहिलं तर मुंबईसह ठाणा असेल, नवी मुंबई असेल, उपनगर असेल, सर्वच ठिकाणी थंडी जाणवत आहे आणि या गुलाबी थंडीचा आनंद मुंबईकर घेताना पाहायला मिळत आहेत. लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत प्रत्येक जण हे मुंबई शहरामध्ये या गुलाबी थंडीचा आनंद घेताना पाहायला मिळतात. मुलं हे मैदानी खेळ खेळतायत तर अनेक नागरिक, तरुण असतील हे व्यायाम करताना, वॉकिंग करताना पाहायला मिळत आहेत. आणि हा जो थंडीचा जो वाढता कल आहे तो अजून दोन ते तीन दिवस राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यामुळे मुंबईकर आता मुंबईकरांना ही बोचणारी थंडी आहे, मात्र तरी देखील मुंबईकर हे गुलाबी थंडीचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता इथून पुढे देखील दोन ते तीन दिवस ही थंडी अशीच जाणवणार असल्याचा हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे. कॅमेरामॅन नागेशसह शिल्पा नरवडे, Pudhari News, मुंबई.
तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानामध्ये घट झाल्यानं थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. जिल्ह्याचा तापमानाचा पारा अकरा अंश सेल्सिअसवर आलाय. त्यामुळे जिल्ह्याभरात थंडीचं प्रमाण वाढलं असून ग्रामीण भागाप्रमाणे शहरी भागामध्ये सुद्धा आता शेकोट्या पेटू लागल्यात. वाढत्या थंडीचा गहू पिकाला मोठा फायदा होतोय आणि त्यामुळे यंदा गव्हाचं उत्पादन चांगलं होण्याची शक्यता असून शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण बघायला मिळत आहे.